रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, घरादाराला धरून बसणार काय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. घरादाराला धरून बसणार काय, घरादाराला धरून बसणार काय, धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरून बसणार काय, घरादाराला धरून बसणार काय, धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय. जोवर आहे अंगात बळ तोवर तू सोसली कळ, जोवर आहे अंगात बळ तोवर तू सोसली कळ. अशी गर्वाने वागू नको माझी माय, अशी गर्वाने वागू नको माझी माय, धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरून बसणार काय, घरादाराला धरून बसणार काय, धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय. कोणाचे घर कोणाचे दार लावून बसला जीवाला घोर, कोणाचे घर कोणाचे दार लावून बसला जीवाला घोर. मुखाने तू हरिनाम घेऊन पाय, मुखाने तू हरिनाम घेऊन पाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरून बसणार काय, घरादाराला धरून बसणार काय, धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय. कोणाचा बंगला कोणाची गाडी, कोणाची शेती न कोणाची वाडी, कोणाचा बंगला कोणाची गाडी, कोणाची शेती न कोणाची वाडी. हरिभजनात एक वेळ जाऊन पाय, हरिभजनात एक वेळ जाऊन पाय. धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरून बसणार काय, घरादाराला धरून बसणार काय. धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय, सोबत येणार नाय. धन्यवाद.